नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. चांद्रयान 2नं आपल्या वैज्ञानिक उपकरणांच्या सहाय्यानं सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्रावर पडणारा प्रभाव पहिल्यांदाच टिपला असून हे विज्ञान क्षेत्रातलं ऐतिहासिक यश असल्याचं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हटलं आहे. चांद्रयान 2नं टिपलेल्या नोंदीमुळे चंद्राचं बाह्यक्षेत्र, चंद्रावरचं विरळ वातावरण आणि त्याच्या पृष्ठभागावर होणाऱ्या अवकाशातल्या हवामानाचा प्रभाव समजून घ्यायला सहाय्य होईल, असं इस्रोनं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. Mumbai तील गोरेगाव इथं आज MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा MUMBAI महानगर प्रदेश मतदार यादी प्रमुख मेळावा झाला. राज्यातल्या मतदार यादीत 96 लाख मतदार हे बनावट आहेत असा आरोप करत राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर टीका केली. मतदार यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली. Mumbai तल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातल्या पर्यावरणपूरक ई बग्गी सेवेला आज प्रारंभ झाला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दूरस्थ पद्धतीनं याचं उद्घाटन केलं. या उपक्रमामुळे उद्यानात प्रदूषणमुक्त पर्यटनाचा आनंद मिळेल आणि पर्यटनाला चालना मिळेल असं गोयल यावेळी म्हणाले. ही ई बग्गी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून कान्हेरी गुफांपर्यंत धावेल. 3 सामन्यांच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या आजच्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा पराभव केला. भारतीय संघानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी डकवर्थ लुईस नियमानुसार 131 धावांचं आव्हान ठेवलं होतं. ऑस्ट्रेलियानं हे आव्हान 3 गड्यांच्या बदल्यात पार केलं. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.